नमस्कार, मी सुप्रिया परभणीकर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या नवीन एका रेसिपीमध्ये. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे की हे हिरवे मुग आहेत पहा, मोड आलेले मुगाची उसळ कशी बनवायची, मटकीसारखीच असते पद्धत. तर इथं आपण 4 मिरच्या हिरव्या बारीक कट करून घेतल्यात, कोथिंबीर आणि लसूण चिरून घेतले थोडासा, 3 ते 4 पाकळ्या. फोडणीला आपण तेल घालू. झटपट आपली रेसिपी आणि झटपट व्हिडिओ अवघ्या 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. इथं 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ नाही आहे आपला, कारण आजकाल कोणाकडेही एवढा वेळ नाही, आपण इतका वेळ व्हिडिओ कोणाचा पाहू शकतो म्हणून. तर जास्तीत जास्त 3 ते 3.5 5 मिनिटाच्या आजचा व्हिडिओ असतो आपला नेहमी. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता फोडणीसाठी आपण अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, कारण उसळ म्हटलं की तेल खूप जास्त सुटते, त्याच्यामुळं आपण एक पळी तेल घातलं. गरम तेलामध्येच मोहरी घालू, जिरं घालू आणि एक कांदा चिरून घ्यायचा आपल्याला बारीक. तर आता एक कांदा आपण घातला यामध्ये, 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून त्याचबरोबर 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात. याला चांगलं फ्राय होऊ देऊ. यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालून मिठाला असं लावून घेऊ. मोड आलेल्या मुगांना चवीपुरतं मीठ, कोथिंबीर तेलामध्ये घालू किंवा वरून घातली तरीही चांगले लागेल. मिक्स करून घेऊ. हळद घालू थोडीशी आणि मोड आलेले मुग टाकू यामध्ये. तर आता इथं 5 मिनिटं झालेली आहेत, आपली उसळ तयार आहे. गॅस आपण बंद करून घेऊ आणि काढू इकडं. तर इथं पहा, मोड आलेल्या मुगाची उसळ तयार आहे. खाण्यासाठी खूप पौष्टिक असते. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.